नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे खूप झटपट होणारी शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यांचे आता नंतर आपल्याला तीन ते चार इंच एवढे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण ह्या शेंगा कट करतो तेव्हा याची थोडीफार ही साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतर अशी नखाने ही साल पूर्ण काढून घ्यायची आहे. अगदी सहज ही साल याची निघते. आता सर्व शेंगांची मी अशी साल काढून घेते. सर्व साल काढून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, एक टमाटर कट केलेला आहे, एक थोडंसं अद्रकचं तुकडं कट केलेलं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि इथं खोबरं घेतलेलं आहे. मी खोबरं थोडं जास्त घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट केलेली आहे. आता आपल्याला लसण, अद्रक आणि खोबऱ्याचं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी अगोदर खोबरंही थोडंसं तव्यावरती भाजून घेते. आता खोबरं, लसण आणि अद्रक याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याचं घट्टसर असं वाटण तयार करायचं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी पाच ते सहा चम्मच तेल घातलं, त्यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि कट केलेला कांदा घालायचा. आता कांदा थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं आहे खोबरं आणि लसण अद्रकचं ते वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर रंग येईपर्यंत हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चम्मच मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला. आता हे मसालेसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे. मंद आचेवरती हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला कट केलं केलेलं टमाटर घालायचं आहे आणि टमाटरसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर टमाटर शिजण्यासाठी मी इथं यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि दोन मिनटं याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं टमाटरसुद्धा शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण कट केलेल्या शेंगा घालूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर घालायची आणि पूर्ण ह्या मसाल्यामध्ये ह्या शेंगा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत.
आता शेंगा शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी अगदी कमी घालायचं आहे, म्हणजे शेंगा शिजतील एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून आता पाच ते दहा मिनिट ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि शेंगाही खूप मस्त अशा शिजलेल्या आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.